हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, कोथिंबीर किती फ्रेश आणली हो का. कितीला असेल तुम्हीच सांगा अंदाज. म्हणजे ही कोथिंबीर 20 रुपयाला सगळीकडं असती, पण ही कोथिंबीर मी गावावरनं 5 रुपयाला आणली. हो का. पेरू दिदीला लय खायचं होतं, पेरू मम्मा पेरू पेरू पावशेर आणल्या तर 20 रुपयाचं. तिकडे चाकू पप्पाला सांगते का कापाय दिदी मला कापाय पण या ना एका हाताने.
पप्पा, मम्मीला कापाय एक हाताने.
थांब थांब.
थांब पप्पा, कापले. निघलं पप्पा.
पेरू बघा, धर बघ बरं खाऊन हा.
कापून दे ना.
धर, पप्पा कापून देतात, जा वाटीत खा. चाकू लागा नीट गोडा आहे. तर काही कोथिंबीर घेतली या. काय कोथिंबीर म्हणता, मी त्याला चार वेळा विचारलं कसली कोथिंबीर आहे, कितीला आहे? 5 रुपये. अरे कितीला आहे? 5 रुपये. बरं म्हणलं ठीक आहे. आणि एवढा मोठा मोदाळा 20 रुपयाला मेथीच्या भाजीचा. म्हणलं मेथीची भाजी निवडावी आता. हो का. आता ह्याच्या वड्या करणार आहे मी कोथिंबीरीच्या. ही मेथीची भाजी. हो का, गावाकडचं लाडू मला लय आवडत येतं. ही बुंदीचा लाडू असलं लहानपणी लय आम्ही खायचो. म्हणून ह्यांना म्हणलं घ्या लाडू, 20 रुपयाचा आहे तर चार. हो का लाडू झालं काही आपलं. पुन्हा ह्या शेंगा 40च्या अर्धा किलो.
करायचा का अभ्यास?
हा, थोड्या वेळाने करू अभ्यास, थांब जरा.
बेडरूममध्ये ठेवू का बॅग?
40 रुपयाच्या अर्धा किलो ह्या मिरच्या आहेत त्या गावरान. अशा जी मिरच्या आहेत त्या नुसत्या लवंगी मिरच्याच आहेत हो का. परत तुम्हाला दाखवते हे लिंबू, 10चे 8 लिंब दिल्या ती गावाकडची माणसं. धर बाय, राहू दे, धर घे घे मनसोक्त घे. म्हणलं अहो राहू द्या बाबा, नाही म्हणले घे माझ्यातर्फे. मग बिचाऱ्याने 8 वेळा मला लिंब दिली हो का, 8 लिंब दिली. वांगी 30 रुपये पावशेर होती वांगी. तर मावशी म्हणले द्या की 20ने. बरं म्हणले धर पोरे धर. मग ही वांगी मी 20 रुपये पावशेरने आणल्यात बघा. वांगी पावशेरमध्ये जवळजवळ 4 बसल्या ती. मोठाली वांगी ती. 10चा अद्रक आणलं. कांदा तर बघा नादभरीच कांदा हो का, शेतकरी कांदा आहे. आता ती नासलाय ठुसलाय कसलाय कोणास ठाऊक, पण चांगला आहे, म्हणजे छान आहे. 20 रुपये किलोनी, 40 रुपयाचं 2 किलो कांदा घेतलं, अद्रक घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या आवडीची भेळ. मला भेळ आवडती बघा. माझ्या नवऱ्याने मला भेळ घेतली 50 रुपयाची. अजून काहीतरी घेतलं बरं का त्यांनी. शेंगा इथं काय नाही घेतलं, एवढंच घेतलं. काही भेळीचा पुडा फौजी म्हणून आहे बघा भेळवाले तिकडं त्या गावाकडं, त्यांच्याकडची ते घरीच बनवतात मला म्हणले. तेव्हा ती भेळ घेतली. आणि हे इतकं कांदा टोमॅटो चटणी बिटणी टाकून भेळ नादभरीच होती. कोथिंबीर भरपूर टाकायची, सगळं टाकायचं आणि भेळ खायची.
हा सगळा झाला आपला बाजार रविवारचा. गेलतो गावाला, जरा थोडंसं काम होतं, माझंच होतं काम बरं का. थोडंसं काम होतं, ते काम केलं पहिल्यांदा, मग आलो आम्ही भाजी मंडई घेऊन वगैरे नाही का. हो का, आता हे वतलं असतं सगळं खाली, पण मला परत भरावं लागेल, त्याच्यामुळं मी काय ओतू शकत नाही. काय म्हणताय, वतू का मग? हो का, पेरू बघा, गावरान पेरू आहे, 20 रुपये पावशेर. 3 पेरू बसलं फक्त पावशेरमध्ये आहे ना हो, 3च बसलं की एवढं एवढं, ती बी ती 2च बसलं. मी त्या माणसाला म्हटलं द्या की तो बारका बा, मग ते बिचाऱ्याने दिला मला तो. मी एवढून एवढूनच घेते असं वाटतं मला, पण वाटतं थोडंसं बार्गेनिंग केल्यावर बरं वाटतं व्हायचं आपल्या बी जीवाला. हाय त्याच किमतीत घेतल्या मग बाया लयच महाग होतं, बाया लयच महाग होतं. बेग बेग 4 बे 3 बे 8 बरोबर 8 लिंब दिले ती बाबांनी मला. ही वांगी इकडं ठेवती बघा काढून. कांदा लयच मोठाला मी आणल्यात, कारण काय होतं माझ्याकडे 2 प्रकारचे कांदे असतात, एक बारका कांदा असून एक मोठा. इमर्जन्सी जर पटकीने भाजी बनवायची म्हणलं की मला मोठा कांदा लागतो. आता चॉपर माझा बिघडलाय, त्याच्यामुळं मला आता हातावरच कापावं लागलं. का किती ठेवला तो पेरू, लय की पेरू खवटलेल्या पोरीला माझ्या. हो का, होय लय पेरू खावटलेला तिला. ती म्हणली मम्मी मला पेरू खायचा आहे. बरं म्हणलं घे बाय, थांबतेच ती तिथंच घ्यायचं म्हणजे घ्यायचंच असं तिचं असतं या. हो का, नाही बाया 5 वांगी बसली बाया पावसाळ्यात. गावाकडची गावरान वांगी. हे अद्रक पण बघा 10 रुपयाचं दिलंय बाया, 20 रुपये पावशेरचं 10चं लय झालं मला, लय दिवस जातं. अद्रकच नव्हतं तरी म्हणते मी काहीतरी राहिले आणायचं काहीतरी, पण अद्रकच नव्हतं. ढीग लावलेलं होतं, म्हणलं चला घ्यावा ढीग एखादा अर्धा उचलून आता म्हणलं. बघा किती 10चं अद्रक आलंय. हो का, आहे का, दसऱ्या हाताची माणसं असतात गावाकडची, बिंदास देतात किती बी. पिशवी नव्हती, पिशवी घेतली 20 रुपयाची तिथंच. आजी म्हणजे तुझ्याच हातची बाया भवानी, म्हणलं द्या आता आजी, काय करायचं. एमर्जन्सी आम्ही गेलतो, आलो चटकीने जाऊन जाऊ दे. आता ही पिशवी पण बघा केवढी मोठी आहेत, आपल्याला दळणाला खालणाला लागते त्या पिशव्या. ही पिशवी बघा, ही बाजार आपला सगळा मस्तपैकी. हा का, लिंबू, कोथिंबीर, ही भाजी, ही भेळ, अशा प्रकारे आपला बाजार पूर्ण झालेला आहे. आता हे आठवडाभर जातं बरं का, तसं म्हणायला गेलं तर जातं आठवडाभर. वांगी म्हणजे कसं, मला वांग उद्या खायचं आहे म्हणलं, सोमवार पण आहे, जाऊ दे मरू दे, घेते मोठाली. आणि नाजूक वांगी मला नाही आवडत, अशीच बरी वाटतात खायला प्यायला. कांदा बघा किती दिल्यात 2 किलो, चांगलं निबार बसल्या तर. लिंबू प्रत्येक गोष्टीत मी पिळून खाते, त्यामुळे मला लिंबू लय आवडतं. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.